सातपाटी बंदरविरोधी रॅलीत जनतेचा ज्वालामुखी उसळला, जिंदाल बंदर म्हणजे गावकूस बुडविण्याचा डाव. जिंदाल बंदराच्या विरोधात सातपाटी येथे आज प्रचंड जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीदरम्यान ग्रामस्थांनी बंदर थांबवा, गाव वाचवा अशा गगनभेदी घोषणा देत शासन आणि कंपनीविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. जिंदाल बंदरासाठी तब्बल एक हजार पासष्ट एकर जमिनीत भराव टाकून सोळा प्लॅटफॉर्म तयार करण्याचा मनसुबा असून त्यातून मुरबे palghar दरम्यान चार लेनचा रस्ता होणार आहे. या प्रकल्पामुळे आधीच पावसाळ्यात भरतीच्या वेळी गावात घुसणाऱ्या पाण्याचा धोका आणखी वाढणार आहे. बंदरविरोधी संघर्ष समितीचे सचिव प्रमोद आरेकर यांनी गावकऱ्यांना संबोधित करताना संतप्त शब्दांत इशारा दिला की आजच गावात पाणी शिरते, उद्या बंदर आल्यावर संपूर्ण गावच जलमय होणार. हा प्रकल्प म्हणजे थेट सातपाटी मुरबे परिसर उद्ध्वस्त करण्याचा कट आहे. ग्रामस्थांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या बंदराला कधीही परवानगी दिली जाणार नाही. या रॅलीत महिला, युवक, शेतकरी, मच्छीमार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेतली की आमच्या डोक्यावर बंदर नको, गाव आणि पर्यावरण वाचवलेच पाहिजे. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.
मच्छी मार्केटमध्ये असलेल्या उपस्थित सर्व माझ्या महिला, कृपया फक्त दोन मिनिटं लक्ष द्या, कारण आज या ठिकाणी गावात मुरबेवरून आणि सातपाटीतील मंडळ आज जनजागृतीसाठी म्हणून आपल्या गावात फिरतायत. रद्द करा, रद्द करा, जिंदाल बंदर रद्द करा. तर जिंदाल बंदर म्हणजे काय ह्याची कल्पना मला तरी सर्वच ग्रामस्थांना माहिती नसेल किंवा माहीत आहे तरी ते झोपेचं सोंग घेऊन पाहत आहे. आणि ह्या जिंदाल बंदराची व्याप्ती एवढी मोठी आहे की एक हजार पासष्ट एकर मध्ये भराव घालून हा बंदर होणार आहे. म्हणजे एकूण सोळा बर्थ म्हणजे सोळा प्लॅटफॉर्म होणार आहेत आणि दोनशे ऐंशी एकर जमिनीवर म्हणजे त्यांना जागा अक्वायर करायची आहे. नव्वद फूट रस्ता म्हणजे फोर लेन, नव्वद मीटर नव्वद मीटर रस्ता आणि रेल्वे मुरबे ते palghar रेल्वे जाणार आहे. आणि त्यानंतर मुरबे ते खारेकुरण मार्गे हायवेला चार पदरी रस्ता, त्यालाच म्हणतात फोर लेन रस्ता. तर त्याची व्याप्ती एवढी मोठी आहे की हा बंदर किनाऱ्यापासून सात किलोमीटर मध्ये समुद्रामध्ये होणार आहे. आणि त्यानंतर दक्षिणेला म्हणजे आपल्या बाजूला म्हणजे सातपाटी बाजूला एक दहा किलोमीटरची भिंत होणार आहे आणि उत्तरेला एक किलोमीटर तीनशे मीटर म्हणजे तेराशे मीटरची भिंत होणार आहे आणि दक्षिणेला म्हणजे सातपाटी बाजूला दहा किलोमीटरची भिंत होणार आहे. तर त्यानंतर खऱ्या अर्थाने मुरब्यानंतर सातपाटीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे.
लक्षात घ्या, सातपाटीमध्ये पावसाळ्यामध्ये उच्चतम भरतीच्या वेळी म्हणजे हायटाईड, समुद्राची भरती ज्या वेळेला येते त्यावेळेला आपण बघितलंय की त्या ठिकाणी जे किनाऱ्याला आहे ते समुद्राचं पाणी गावात शिरत आहे. आणि जर हा बंदर आला आणि दहा किलोमीटरची जर भिंत झाली तर लक्षात घ्या आणि विचार करा तर किती प्रमाणात सातपाटीमध्ये पाणी घुसेल. त्या बंदराने सांगितलंय की कुठलं एकही घर आम्ही विस्थापित करणार नाही, कुठलंही गाव विस्थापित करणार नाही. पण ही त्यांची दिशाभूल आहे. ते दिशाभूल करणार त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी जो अहवाल दिलाय तो पूर्ण चुकीचा आहे. कारण येणाऱ्या सहा ऑक्टोबर सोमवारी जी जनसुनावणी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजे M S M P C B याने जी palghar येथे जनसुनावणी लावली आहे, ह्या जनसुनावणीसाठी आपल्याला हरकती नोंदवायच्या आहेत, ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. परंतु त्याने जो अहवाल दिलाय तो पूर्ण अपूर्ण आहे. तो तेराशे पानाचा अहवाल आहे. त्यामध्ये C R Z, C Z M P, पर्यावरण आणि मच्छीमारांचं, बाधित मच्छीमारांचं पुनर्वसन आणि बाधित मच्छीमारांचं क्षेत्र कशा प्रकारे बाधित होत आहे ह्याचा अभ्यास त्याने कुठेही उल्लेख केलेला नाहीये. त्याप्रमाणे त्यामुळे मोठ्या प्रमाणात मच्छीमार आपला आणि शेतकरी बांधव हा विस्थापित होणार आहे. आणि त्याने जरी विस्थापित नाही केला तरी त्यांच्या प्रदूषणाला कंटाळून आपण हे गाव सोडून जाणार आहोत, हे लक्षात घ्या. कारण वाढवण बंदर हा ग्रीन पोर्ट आहे. वाढवण पोर्ट म्हणजे वाढवण बंदर हा ग्रीन पोर्ट आहे. त्या ठिकाणी फक्त चांगल्या बोटी असं ह्या भाषेतच मी बोलतोय. आणि आपल्या ठिकाणी जर मुरब्यामध्ये जिंदाल बंदर झालं तर डर्टी कार्गो म्हणजे घाणेरड्या बोटी या शब्दात आपल्याला उल्लेख करावा लागेल की ज्या घाणेरड्या बोटी म्हणजे मोठी जहाजं आपल्या ह्या जिंदाल बंदरामध्ये लागणार आहेत, त्यामध्ये क्रूड ऑइल असेल, कोळसा असेल, लिक्विड असेल, केमिकल असेल, ह्या बोटी ज्या वाढवणमध्ये अलाउड नाहीयेत त्या बोटी आपल्या मुरब्या या ठिकाणी थांबणार आहेत. आणि बघा, आपला हा एक मच्छीमार क्षेत्र आहे आणि सातपाटी मुरब्यामध्ये जवळजवळ चारशे बोटी आहेत. प्रत्येक बोट मालक जवळजवळ एक कंपनीचा मालक असल्याप्रमाणे आहे. आणि हे बंदर आल्यानंतर ते सांगतात की आम्ही दीडशे लोकांना परमनंट नोकरी आणि जवळजवळ चारशे ते पाचशे लोकांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नोकरी, ते पण कुठले हाऊसकीपिंग म्हणजे सफाई कामगार म्हणून आपण आपल्याला घेण्यात येईल. एक बोट हजारो लोकांना म्हणजे रोजी रोटी देत आहे आणि तुमच्या रोजी रोटीवर आम्ही अवलंबून नाहीये. आम्ही समुद्र किनारी राहणारे पारंपरिक व्यवसाय करणारे मच्छीमार, निसर्ग सौंदर्य ठिकाणी आमचं वसलेलं हे गाव तुम्ही विस्थापित करणार असतील आणि त्यांचं पुनर्वसन कुठे करणार तर जंगलपट्टीमध्ये. लक्षात घ्या, आपल्याला नाही, आपल्या गावात बघा प्रत्येकाचं घर मोठं आहे.
उदाहरण म्हणून सांगेन, अक्करपट्टी आणि पोखरण एकोणीसशे सत्तर मध्ये बीआरसी टॅप झाली, त्याने वन अँड टू प्रकल्प चालू केला. त्यावेळेला पोखरण आणि अक्करपट्टी गाव उठवली नाही, त्या ठिकाणी प्रकल्प चालू केला. परंतु काही वर्षानंतर वीस ते पंचवीस वर्षानंतर त्याने दुसरा टप्पा म्हणजे थ्री अँड फोर आणला आणि त्यावेळेला दोन्ही गावं अक्करपट्टी आणि पोखरण जे भंडारी आणि मुख्यतः मच्छीमार समाजाचं गाव त्यांना विस्थापित केलं. विस्थापित नाहीये तर जोर जबरदस्तीने पोलीस आणि मिलिटरी लावून त्यांना घराघरातून बाहेर काढलं आणि त्यांचं पुनर्वसन पाचमार्ग येथे केलं. आता लक्षात घ्या, जर सातपाटीवरून जर आपण मच्छीमार विस्थापित झालो आणि शहरामध्ये कुठे किंवा विक्रमगड जवळला आपल्याला आपलं पुनर्वसन केलं तर आपण तिकडे आपली रोजीरोटी केली. जवळजवळ तीनशे साडेतीनशे लोकांकडे बोटी आहेत, परंतु त्या खाडीवर त्या समुद्रावर अवलंबून असणारे बरेचसे मच्छीमार आहेत जे खाडी खाजनात जातात आणि रोजीरोटी म्हणजे दिवसाला पाचशे तीनशे दोनशे रुपये कमावून त्यांचा रोजचा उदरनिर्वाह करत असतात. मग त्या ठिकाणी विक्रमगड आणि जव्हारला जाऊन आपण काय खाणार आहोत? एका पाठोपाठ एका प्रकल्प आपल्या ह्या किनारपट्टीवर लादले जातात आणि हा आपली किनारपट्टी उद्ध्वस्त होणार आहे. आता मुरबे बंदर होत आहे, लक्षात घ्या. आज आम्ही मंडळी मुरबेवरून आपल्या सातपाटी गावात आलोय. सातपाटीमध्ये जागृत लोक आमच्या सोबत आहेत, पण कृपया लक्षात घ्या, म्हणजे झोपल्याला आपण उठू शकतो पण झोपेचे सोंग घेतलेल्याला आपण उठू शकत नाही. आणि ह्या जिंदाल बंदरला जो सपोर्ट करतोय तो गावाचा विरोध गावाच्या विरोधात जातोय आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तो जिंदाल बंदराला मदत करत असेल तर त्याच्यासारखा भडवा माणूस कोणी नाहीये. लक्षात घ्या, कोणी असो, तो मुरब्यातला असो, सातपाटीतला असो आणि किनारपट्टीतला कोणी असेल आणि तो जर का असेल तर खूपच चिंताजनक बाब आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या फायद्यासाठी गावाला वेशीला टांगू नका, गावाला विकू नका.